मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे कॅप्टन्सी टास्क आणि कोण होईल घराचा नवीन कॅप्टन? तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे तो सुरू आहे. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण कॅप्टन्सी उमेदवारीसाठी टास्क करताना सदस्यांना पाहिलं आणि 4 सदस्यांना कॅप्टन्सी उमेदवारीची तिकीटं मिळाली, अंकिता, सूरज, वर्षाताई आणि जान्हवी. तर मित्रांनो, आता या 4 सदस्यांमध्ये होणार कॅप्टन्सी टास्क आणि घराला मिळणार नवीन कॅप्टन. तर प्रोमोमध्ये आपल्याला घरातील सर्व सदस्य आहेत ते कॅप्टन्सी टास्कमध्ये मजा करताना दिसत आहेत. त्यानंतर Bigg Boss बोलत आहेत, मी तुम्हा सर्वांना पावसात भिजता येईल अशी व्यवस्था केलेली आहे आणि आपल्याला 2 शॉवर दिसत आहेत आणि त्या शॉवरचं पाणी आहे ते सदस्यांच्या अंगावरती पडताना आपल्याला दिसतंय आणि सदस्य आहेत ते खूप एन्जॉय करताना दिसत आहेत, नाचताना दिसत आहेत. वैभव असेल, आर्या, घनश्याम, पॅडी दादा, निक्की, अभिजीत, धनंजय दादा असतील, सगळेच आपल्याला खूप एन्जॉय करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आता पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे की हा जो टास्क आहे तो सदस्य कशा प्रकारे पूर्ण करतात आणि घराला नवीन कॅप्टन मिळवून देतात ते. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की घराचा कॅप्टन आहे तो या आठवड्यात कोण होऊ शकतो, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.